टीचर.
काय? विरामचिन्ह. चला तर मग आज आपण स्वल्पविरामाची साध्या सोप्या पद्धतीने ओळख करून घेऊ या. त्यासाठी आधी थोडी तयारी करूया. बघा मुलांनो, सोप्या पद्धतीने स्वल्पविराम शिकण्यासाठी काय केलेले आहे मी इथे काही चित्र, वस्तू, पदार्थ काय केलेले आहे तिथे ठेवलेले आहे आणि ह्या बॉटलच्या झाकणवर काय केलेलं आहे, स्वल्पविरामाचं चिन्ह काढलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे, कोणाकडे पण येईल, तुम्ही ते योग्य ठिकाणी स्वल्पविराम ठेवून दाखवायचं आहे आणि वाक्य तयार करायचं आहे. समजलं ना हा उपक्रम? करायची सुरुवात घेते असा एक. बघा मुलांनो, आता तुम्ही मला प्रात्यक्षिक कृतीतून स्वल्पविराम कसं आणि कुठे द्यायचं ते करून दाखवायचं आहे आणि एक वाक्य पण बनवायचं आहे. चालेल? हां काजल, कर सुरुवात पाहू.
मी आज डब्याला चपाती, भात, वरण, भाजी आणि लोणचं आणलेलं आहे.
Very good. हां अंजू.
माझ्याकडे हिरव्या, निळ्या, गुलाबी, पिवळ्या आणि पांढऱ्या रंगाच्या बांगड्या आहेत.
हां साहिल.
माझ्याकडे अननस, आंबा, केले, सफरचंद, संत्री, द्राक्ष आणि चिक्कू या फळांची चित्रे आहेत.
हा रियांश, कर सुरुवात.
गाय, म्हैस, कुत्रा, मांजर, बकरी, ससा, उंट, घोडा आणि गाढव हे पाळीव प्राणी आहेत.
हा ज्योती.
हिरवे वाटाणे, मटकी, पांढरे वाटाणे, हरभरे आणि छोले हे कडधान्य आहे.
आदित्य.
माझ्याकडे हिरवी, गुलाबी, लाल, निळी व राखाडी या रंगाच्या बाटल्या आहेत.
व
वाघ, सिंह, हरिण, कांगारू, झेब्रा आणि अस्वल हे जंगली प्राणी आहे.
Very good. समाधान, कर सुरुवात.
कलिंगड, पेरू, पपई, फणस, सीताफळ आणि डाळिंब हे अनेक बियांची फळे आहेत.
Very good. ओवी, कर सुरुवात.
माझ्या बॅगेत पुस्तक, वही, पेन, पेन्सिल, शार्पनर.
आणि इले खोडलब्बर आहे.
Very good. हा तनुजा.
दालचिनी, लवंग, जायफळ, वेलची, मिरी, तमालपत्र हे मसाल्याचे पदार्थ आहेत.
वेलची, Very good. का?
माझ्याकडे गुलाब, जास्वंद, झेंडू, सूर्यफूल आणि कमळ हे फुले आहेत.
Very good. जीत, कर सुरुवात.
आईने बाजारातून कांदे, बटाटा, टोमॅटो, लसूण, आलं आणि मिरच्या आणल्या.
Very good.